हर हर महादेव. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती Anvi swati vlog या चॅनलवरती. कसे आहात? आणि सकाळीच मंदिरात वगैरे जाऊन आले. तर आता वाजले तीन. तर आता अजून काम वगैरे सगळं तसंच पडलेलं आहे. काम सगळं करायचं आहे, सगळ्या गोष्टी करायच्यात अजून. कपडे धुणं, भांडी सगळं करायचं आहे. करायचं मूडच होत नव्हता. नाश्ता वगैरे केला, आल्यावर हिला शाळेत सोडलं होतं. मी हिला चारून वगैरे घेतलं. त्याच्यानंतर मी नाश्ता केला आणि मग त्याला डबा रेडी करून दिला. त्याच्या आधी डबा रेडी करून दिल्यावर मग आता सगळं घर वगैरे आवरायचं आहे, सगळं भांडे कपडे सगळे आहेत. काय रोजचं त्याला रोजचं रोजचं काम त्याला कोण रडा असं झालं आहे माझं. आता करावं तर लागणार आहे. खूप कंटाळा आला आहे, पण काय करताय, कंटाळा आला तरी करावं लागणार आहे. सो आता चला कपडे वगैरे धुवून घेते. आणि काय काम करायची इच्छाच होत नाही आजकाल. डोकं वेगळ्या दिशेने चाललं आहे, वेगळ्या ह्याच्यावर चाललं आहे, त्याच्यामुळे ना काहीच काम करायची इच्छा होत नाही. आणि माणसाच्या आयुष्यात काय म्हणतात, टेन्शन वगैरे असलं ना काय करायची इच्छा वगैरे होत नाही. तसंच चाललं आहे माझं काहीतरी. करावं कुणी आणि भरावं कोणी असं अशी जिंदगी चालू आहे. कुणाला वाटतच नाही आहे की व्हावं म्हणून. आता बघू कुठपर्यंत चालतंय कुठपर्यंत नाही. स्वतःचेच आई बाबा असे करायला लागले, स्वतःच्याच घरचे असे करायला लागल्यावर मग दुसऱ्यांकडनं अपेक्षा करायची काय? आणि ते तोडायलाच बसले होते. सो त्यांच्या मनासारखं झालं आहे का नाही? आता मी तर माझ्या लेकराला सोडून जाऊ शकत नाही, आहे का नाही? मग काय बोलते आणि काय नाही तुम्हाला समजत नसेल, पण जे व्लॉग बघतात माझे त्याच्या घरचे त्यांना बरोबर समजेल या गोष्टी. सो आहे, सगळं आहे, सगळं सगळं ए टू झेड हे करून ठेवलं आहे मी की उद्या मला गरज पडली ना ते या लोकांचा खरा चेहरा मी समोर आणेन. तर कसं आहे, बोलणं गोष्टी उलट्या उलट्या फिरवतात, बोलणं उलटं उलटं फिरवतात हे लोकं. मेन मुद्द्यावर येत नाही, मेन मुद्द्यावर बोलत नाही, त्याच्यामुळं डोकं फिरतं. आणि लेक पण मला कुणाला तोडायचं नाही, कुणाला तोडायचं नाही, पण ते आमच्यावर इल्जाम लावू दे, आम्हाला आमचं वाटोळं होऊ दे, असं होऊ दे बोलून तोंडावर बोलून जातात. पण ह्याला नाती जपायची, जा बाबा तू नाती, काही प्रॉब्लेम नाही आहे मला, तू तुझं पण माझ्यापर्यंत आता येता कामा नये, मला अजिबात बोलता कामा नये या लोकांनी. कारण लई झालं आता, लई डोक्यावरनं पाणी गेलं. म्हणजे उलटा जमाना आहे. म्हणजे लेक का चूक करावं कोणी आणि इथं बोलावं कुणाला, असं झालेलं आहे. तर जर मी केली असते तर मला दहा लोकं येऊन पार बोलले असते, पण आता काय करणार, चूक केली आहे तरी अजून माझ्यावरच चाव खातात. आणि समोर आल्यावर सगळ्या गोष्टी होणार, व्हिडिओ पण होणार. तर मी तर म्हणते कसं आहे ना, आपल्याला कोण नाही कोण नाही म्हणून लई लोकं शांत बसतात, म्हणून आम्ही शांत बसतो.
पण जेव्हा माझ्यावर येते ना तेव्हा मी नाही शांत बसत, असं आहे माझं. सो जाऊ दे, चला आता काम वगैरे करते आणि सगळं आवरून वगैरे घेते, कारण काम तर आपल्यालाच करायचं आहे, ते काय चुकणार नाही. काम केलं, सकाळी गरम गरम डब्बा करून दिला स्वतःच्या आईला. कधी इतके दिवस होते, आई ते आई असते यार, किती जरी केलं तर काय नाही बोलत. सकाळी उठून कधी तिला डब्बा करून दिला नाही, पण या माणसाला मी ह्याच्या घरच्याला, आत्याला, सगळ्याला करून दिलं. माझ्यावरच उलटे पडले सगळेजण. जाऊ दे, क काय म्हणतात ते, ज्याचं त्याचं नशीब आणि ज्याचं ते भोगेल, आपण काही बोलू शकत नाही, आपलं आपल्यासोबत. तर चला आजचा ब्लॉग मी इथं संपवते. आता रोज ट्राय करणार आहे मी ब्लॉग बनवायचा. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि असा support करत राहा. Bye bye.